नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. बदलापूर शहरात महावितरणाचा मनमानी कारभार अद्यापही सुरूच असल्याचं सध्या आपल्याला दिसून येत आहे. बदलापूर पश्चिम परिसरात जर आपण बघितलं तर गेले 2 ते 3 दिवसापासून रात्रीच्या वेळेस असू द्यात किंवा दिवसा काही तास असू द्यात, लगातार वीज पुरवठा खंडित करण्यात येतोय. आधीच पूर्व पश्चिम परिसरातले नागरिक वारंवार होणारा विद्युत पुरवठा खंडित होत असल्यामुळे त्रस्त असताना आता बदलापूर पश्चिम परिसरात देखील महावितरणाने सातत्याने विद्युत पुरवठा खंडित करत असल्याने नागरिक त्रस्त झालेले आहेत. आपण जर बघितलं तर सत्ताधारी पक्षाचे नगरसेवक असू द्यात, विरोधी पक्षातले राजकीय पदाधिकारी असू द्यात किंवा इतर काही सामाजिक पदाधिकारी असू द्यात, वारंवार महावितरणाची भेट घेऊन वेळोवेळी विद्युत पुरवठा खंडित होत असल्यामुळे त्यांनी भेट घेतली आणि हा विद्युत पुरवठा खंडित न करता सुरळीत करावा अशी मागणी त्यांनी केली होती. परंतु त्यांच्याही देखील मागणीला कुठलीही केराची टोपली दाखवत, कुठलीही दाद न देता वारंवार वीज पुरवठा खंडित होण्याचे सत्र सध्या महावितरण सुरू ठेवत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आज देखील स्थानिक आमदार काही नगरसेवकांबरोबर मुख्यमंत्र्यांची भेट त्यांनी घेतली आणि काही दिवसांपूर्वी त्यांनी वारंवार होणारा विद्युत पुरवठा सुरळीत करण्याचे आदेश महावितरणाला द्यावे अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली होती आणि त्याच अनुषंगाने आज मुख्यमंत्र्यांनी सर्व नगरसेवकांसमवेत एक बैठक लावली होती आणि या बैठकीत संबंधित जे महावितरणाचे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. HSL हायकोर्टाचा HSL जे ठिकाण आहे त्या ठिकाणी त्यांना बोलवण्यात आलं होतं आणि वेळोवेळी होणारा जो विद्युत पुरवठा खंडित होतो तो सुरळीत करून द्यावा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी त्या अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. आपण जर बघितलं तर आपण सध्या तर बदलापूर पश्चिम महावितरणाच्या कार्यालयासमोर आहोत. आपण काही वेळापूर्वीच आज देखील शाश्वत परिसर जर आपण बघितलं तर दुपारी 12 ते 3 वाजेपर्यंत हा विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला होता आणि हा विद्युत पुरवठा खंडित करण्याचं कारण काय ते आपण यांना विचारलं, अधिकाऱ्यांना विचारलं, तेव्हा त्यांनी आज झाडं तोडण्याचं काम हाती घेण्यात आल्यामुळे हा विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला असल्याचं कारण त्यांनी दिलं. तर आज शुक्रवार जर आपण बघितलं, शुक्रवारी विद्युत पुरवठा खंडित करण्यात येतो. काही कामं ते दरवेळी हाती हाती घेण्यात येतात महावितरणाकडून, त्यामुळे विद्युत पुरवठा खंडित करण्यात येतो. परंतु झाडं तोडण्याचं काम सध्या आपण जर बघितलं तर पावसाळ्याच्या आधी घेणं अपेक्षित होतं, परंतु भर पावसाळ्यात आपण जर बघितलं तर धोकादायक झाडं तोडण्याचं काम घेण्यात आल्यामुळे नागरिकांना अजून काही वेळ लाईटीशिवाय राहावं लागत आहे. आपण जर बघितलं तर आमदारांनी आज बैठक घेतली महावितरणच्या अधिकाऱ्यांसोबत आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांना काही त्यांनी सूचना केलेल्या आहेत. आपण जर बघितलं तर बदलापूर पश्चिम असू द्यात किंवा पूर्व असू द्यात, या अधिकाऱ्यांना काही सूचना केलेल्या आहेत, त्यांच्या वरिष्ठांना काही सूचना त्यांनी या ठिकाणी केलेल्या आहेत. अनेक उपाययोजना स्थानिक आमदारांनी महावितरणाच्या वरिष्ठांना या ठिकाणी सुचवलेल्या आहेत. आपण जर बघितलं तर सर्व विद्युत वाहिन्या भूमिगत करा आणि पोल, विद्युत वाहिन्या, कंडक्टर व किमान 100 kVAची 100 रोहित्र उपलब्ध करून द्यावीत, तसेच पुरेसा कर्मचारी वर्ग उपलब्ध करून द्यावा अशी मागणी करत मेंटेनन्सकडे लक्ष द्यावे असे देखील स्थानिक आमदारांनी त्यांच्या वरिष्ठांना या ठिकाणी सुचवण्यात आलेले आहे. तसेच व्यवस्थापकीय संचालक यांनी संबंधितांना बदलापूर शहर व परिसरातील किती लागेल ती मदत करायला तयार आहे, पण खंडित होणारा वीज पुरवठा आहे तो सुरळीत करून द्यावा अशी मागणी देखील स्थानिक आमदारांनी केलेली आहे. आणि जर हे वेळोवेळी होणारा खंडित होणारा वीज पुरवठा सुरळीत केला नाही तर त्यांची बदली देखील करण्यात येईल असा इशारा देखील स्थानिक आमदारांनी दिलेला आहे. आपण जर बघितलं तर गेले 2 ते 3 दिवसापासून रात्रीच्या वेळेस विद्युत पुरवठा खंडित करण्यात येतो. आपण जर बघितलं तर बदलापूर शहरात अनेक चाकरमानी राहतात.
सकाळी ते कामावर जातात आणि संध्याकाळी मुंबई ते बदलापूर असा प्रवास करतात, बदलापूर ते मुंबई असा प्रवास करतात आणि रात्रीच्या वेळेस जेव्हा